मुलगी पळवून नेल्याच्या संशयावरून मिरज तालुक्यातील हरिपूर गावामध्ये एका कुटुंबियांना 6 जणांनी घरात घुसून बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीची घटना ही मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी जखमी विजय भीमराव मोरे, वय वर्ष 46, राहणार हरिपूर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. संदीप बाबुराव केंचे, निखिल केंचे, अजिंक्य राजू केंचे, सुनील तांदळे, सागर तांदळे आणि मल्हारी बापू तांदळे, सर्व राहणार हरिपूर अशी गुन्हा दाखल झालेल्या यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी विजय मोरे हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील हरिपूर गावामध्ये राहतात. मोरे हे सोमवारी रात्री जेवण करून घरामध्ये झोपले होते आणि त्यावेळी मंगळवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास संशयित 6 जण त्यांच्या घराजवळ आले. घराचा दरवाजा उघडायला लावून जबरदस्तीने आत घुसले. त्यानंतर विजय यांना तुझा मुलगा प्रज्वल याने आमच्या मुलीला घेऊन गेलाय, तो कुठे घेऊन गेला आहे ते सांग, आमच्या मुलीला कुठे लपवून ठेवलं आहे असं म्हणून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. अजिंक्य केंचे यांनी चेहऱ्यावर मारून गंभीर जखमी केलं आणि यावेळी विजय यांचा मुलगा प्रथमेश आणि आई या भांडणं सोडवण्यामध्ये पडल्या असता त्यांनाही लाथाबुक्क्यांनी आणि बेदम मारहाण केली. त्यानंतर संशयितांनी मुलगी परत दिली नाहीस तर तुझं घरदार पेटवू अशी धमकी देत निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर जखमी विजय मोरे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.